जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक 19वा समास चौथा सदैव लक्षण या विषयाचे विवेचन करणार आहोत. सदैव म्हणजेच जो सदा सर्व काळ सर्वांना आवडतो तो सदैव होय. थोडक्यात सांगायचे झाले तर सदैव लक्षण पुरुष म्हणजेच उत्तम लक्षण पुरुष होय. उत्तम लक्षणांचा पुरुष हा सर्वांना हवा हवासा वाटतो. त्याच्या अंगी बरेच गुण हे उपजतच असतात. तो अनेक मार्गांनी परोपकार करतो, नेहमी चांगल्यांची संगत धरतो. त्याच्यापाशी अनेक उत्तम गुणांचे स्थान असते. त्यामुळे तो सत्पात्र असतो आणि तोच खरा जगमित्र असतो. त्याची कीर्ती त्याच्या गुणांच्या साह्याने स्वतंत्ररित्या सर्व जगात पसरते. तो सर्वांचे अंतःकरण सांभाळतो. त्याला पुष्कळ लोक मानतात, पुष्कळ लोक त्याची वाट पाहतात. तो तेजस्वी आणि मोठा पुण्यवान महापुरुष असतो. सदैव लक्षण पुरुषापाशी 64 विद्या व 64 कला असतात. तो न्याय, नीती, भजन आणि मर्यादा सांभाळून आपला काळ सतत सार्थकी लावतो. उत्तम पुरुष हा प्रपंचात व्यवहार चातुर्य जाणतो आणि परमार्थात आत्मनात्मविवेक आणि सारासार विचार जाणतो. त्याच्यापाशी कर्म, उपासना, ज्ञान आणि वैराग्य या चारही गोष्टी योग्य पद्धतीने आढळतात. उत्तम पुरुष हा दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होतो व दुसऱ्याच्या सुखाने सुखी होतो. जगात सर्वजण सुखी असावे अशी त्याची मनापासून इच्छा असते. उत्तम पुरुष हा शरीराला मिथ्या समजतो, म्हणून कोणी त्याची निंदा केली तरी ती देहापुरती आहे या खात्रीने तो स्वस्थ राहतो. जो खरा ज्ञाता असतो त्याला देहबुद्धी जिंकू शकत नाही. मी आत्माच आहे हे ज्ञातेपणाचे लक्षण आहे आणि मी देहच आहे हे देहबुद्धीचे लक्षण आहे. ही दोन्ही लक्षणे एकमेकांच्या विरुद्ध असल्यामुळे जेथे एक असते तेथे दुसरे नसते. म्हणून ज्ञात्याला देहाची निंदा स्पर्श करू शकत नाही. ज्ञाता पुरुष हा देहामध्ये असला तरी तो देहापासून अलिप्त असतो. तो देहात विदेहीपणाने राहतो. आता आपण सदैव लक्षण पुरुषाचे काही विशेष गुण पाहू. सदैव पुरुष हा अत्यंत मृदू व मधुर भाषा बोलतो. तो सर्वांचे अंतःकरण सांभाळतो. त्याच्या अंगी मनापासून नम्रता आणि लीनता असते. तो निस्वार्थीपणे दुसऱ्याच्या उपयोगी पडतो. सदैव पुरुष हा अतिशय निस्पृह आणि निर्वासन असतो. त्याला आत्मज्ञानाचा अत्यंत जिव्हाळा असतो. त्याच्या अंगी सदैव क्षमा व शांती असते. सारांश असा की माणसाने लोकांमध्ये काहीतरी उत्तम गुण प्रगट करावेत. उत्तम गुण पाहून माणसे आकर्षली जातात आणि वाईट गुण माणसांना दुःख देतात. थोर पुरुष हा लोकांचे अन्याय व अपराध क्षमा करतो. जो पुरुष असा अत्यंत क्षमाशील असतो त्याच्या क्षमतेचा प्रत्यक्ष अनुभव आला म्हणजे मग लोक त्याला अनेक प्रकारे त्याच्या पाठीशी उभे राहतात. आपण थोर आहोत असे प्रत्येकाला वाटते, परंतु सर्वजण ज्याला थोर म्हणतात तोच खरा थोर असतो. अशा प्रकारे गुरु शिष्य संवादरूपी सदैव लक्षण निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा, सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.